राधानगरी विधानसभा मतदारसंघातील नव्या दमाचा नवा युवक शिल्पकार म्हणून भुदरगड तालुक्यातील सेनगावचे सुपुत्र युवराज रामचंद्र येडुरे यांचे नाव घ्यावे लागेल. NGO संस्थेतील अगाध ज्ञान आणि या ज्ञानातून निर्माण झालेल्या विकासाच्या नव्या पाऊलवाटा आजच्या तरुण पिढीला नव्याने प्रेरणा देणाऱ्या ठरल्या आहेत. त्याच अनुषंगाने युवराज येडुरे यांचे नाव अग्रक्रमाने येते. सन 2010 सालात NGO संस्था कार्यरत नसताना युवराज येडुरे यांनी अगदी लहान वयातच या संस्थेत सामाजिकदृष्ट्या प्रवेश केला आणि आज घडीला संपूर्ण राज्यभर या संस्थांचे जाळे विणले. आज याच महा NGO development असोसिएशनचे युवराज गेली सलग 10 वर्ष राज्याध्यक्ष आहेत. यावरूनच त्यांच्या अफाट व्यक्तिमत्वाची कल्पना येते. युवराज येडुरे म्हटले की समोर येतो तो सेवाभावी चेहरा, अगदी शेलकी अंगकाठी, सडपातळ, शांत संयमी माणूस, क्वचित विधायक कामासाठी चढणारा आवाज, समोरच्याचेच सारे ऐकून घेऊन शांतपणे बोलण्याची लकब, बोलण्यातला प्रचंड आत्मविश्वास, शब्दातील गोडवा आणि व्यक्तिमत्वातील साधेपणा, तसेच संशोधनाची वृत्ती आणि समाजसेवेला पूर्ण वेळ वाहून घेतलेल्या या व्यक्तिमत्वाचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. शासनाच्या कामकाजातील माहिती उमेदीच्या काळातच त्यांनी चांगली समजून घेतली आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत पोहोचवली हे विशेष. आज घडीला घर बसल्या अनेक तरुण तरुणींच्या रोजगाराच्या अनेक नवनवीन संधी उपलब्ध करून देण्याचे महान कार्य युवराज येडुरे यांनी केले आहे, ज्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. महिला सक्षमीकरणाचीही अनेक कामे त्यांनी केली आहेत. आपल्या महामहिला बचत गट निधी बँक लिमिटेडच्या माध्यमातून मोठी शक्ती त्यांनी महाराष्ट्रभर तसेच राधानगरी मतदारसंघात उभी केली आहे. 4 तालुक्याच्या मुदाळ तिठ्ठा येथील त्यांचे कार्यालय विकासाचे मुद्दे घेऊन चारही तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. आधुनिक पद्धतीचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारचे मतदारसंघातील प्रश्न मेलद्वारे राज्य आणि केंद्र शासनापर्यंत पोहोचवून त्याचा पाठपुरावा करून ते मार्गी लावण्याचे काम युवराज येडुरे यांनी केले आहे. त्यांच्या माध्यमातून राधानगरी विधानसभा मतदारसंघाला एक नवा आधुनिक चेहरा मिळाला आहे, जो येणाऱ्या काळात मतदारसंघाचा आधुनिक चेहरा मोहरा बदलून टाकेल आणि तोच बदल घडवण्याची धमक युवराज येडुरे यांच्यामध्ये आहे. म्हणूनच मतदार हो, त्यांच्या रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून युवराज रामचंद्र येडुरे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.